नमस्कार मंडळी, रोजचे kanda pohe उपीट खाऊन कंटाळा आलेला आहे किंवा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला आहे, तर आज आपण अगदी भन्नाट चवीचा आणि फेमस असा नाश्ता बनवणार आहोत. kanda pohe खाऊन तुम्हाला जर ॲसिडिटी होत असेल, जळजळ होत असेल तर हा नाश्ता नक्कीच बनवा. अगदी पटकन बनणार आहे, रुचकर आहे आणि खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी होणार नाही. तर या पदार्थाला महाराष्ट्रामध्ये सुशीला आणि कर्नाटक भागामध्ये सुसला म्हणतात. तर आज आपण सुशीला बनवणार आहोत. अगदी चविष्ट पटकन होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूयात. इथे मी मोठी वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे म्हणतात, चिरमुरे म्हणतात, काय म्हणतात तुम्ही त्याला ते. आता यामध्ये छोटी वाटी पाणी टाकून फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं असं चिरमुऱ्यांना भिजवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला स्वच्छ असं धुवून देखील घेऊ शकता. तर मी इथं हलकं असं भिजवून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि भिजण्यासाठी आपण ठेवून देऊयात. जोपर्यंत आपण फोडणीची तयारी करतो तोपर्यंतच भिजवून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी इथे मी पातेले घेतलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये देखील देऊ शकता. त्यामध्ये 1 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे किंवा मोठा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत. त्याचसोबत थोडंसं हिंग देखील टाकून घ्यायचं आणि 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसोबत इथे मी 1 चमचा डाळवं टाकून घेणार आहे, याच्याने खाताना चव छान लागते. आता हे मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. आता हे व्यवस्थित परतलं की यामध्ये मी बारीक चिरलेले 2 कांदे टाकून घेते. त्याचसोबत 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग हिरवी मिरची कमी जास्त करू शकता, कितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार टाकून घ्या. त्याचसोबत आता यामध्ये मी 1 वाटी मटार टाकून घेत आहे. मटार नसेल तरीही तुम्ही स्किप करू शकता. आता हे छान असं 2 मिनिटे भाजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनंतर यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे चिरमुरे भिजवून घेतलेले होते ते चिरमुरे टाकून घ्यायचे आहेत. आणि चिरमुरे टाकून घेतल्यानंतर यामध्ये आणखीन एक मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे याच्याने अजून चवेची भन्नाट लागते. तर तो मसाला बघूयात. तर तो मसाला बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी फुटाणे घेतलेले आहेत. इथं डाळवं वापरतात, माझ्याकडे डाळवं नव्हतं याकरिता मी इथे फुटाणे घेतलेले आहेत. एक छोटी वाटी फुटाणे घ्यायचे, त्यामध्ये एक लाल मिरची तोडून टाकायची आणि हे मिक्सरमध्ये बारीकाची पावडर बनवून घ्यायची आहे.
तर मिक्सरमध्ये पावडर बनवून घेतलेली आहे आणि आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला आता या चिरमुऱ्यावरती टाकून घ्यायचा. त्याचसोबत वरून अर्धा लिंबू पिळून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर इथे टाकून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा साखर देखील टाकून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. 2 मिनिटांसाठी खालीवर करून घ्यायचं आहे आणि इथं आपला हा सुसला सुशीला बनून तयार होतो. खाण्यात अप्रतिम लागतो आणि हलका फुलका नाश्ता आहे. खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी वगैरे होत नाही आणि मेन म्हणजे सकाळच्या गडबडीत अगदी 5 मिनिटाच्या आत बनणारा नाश्ता आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. तुम्हाला काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर नक्कीच बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.